हवा ती आताच काय करणार, लास्टला कळते हवा आखरीला.
कसं कळते ती?
ती कळते गाव परत आता पैसा सुटते हो काय जणाचा तर.
हां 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 एकनाथ पवार.
पवार साहेबाचं आहे. एकनाथदादा पवारसाठी.
बरं बरं, ठरले काय तुम्ही लगेच म्हणल्या?
नाही नाही, खरंच चालू आहे.
पण काय गावामध्ये?
काय आता सगळीकडे वातावरण तर सध्या प्रतापराव पाटलाचं चालू आहे.
चिखलीकरांचं गावामध्ये.
वारा प्रताप पाटील चिखलीकर.
चिखलीकरांचं वार. आपण आहोत लोहा आणि कंधार मतदारसंघ क्रमांक 88. लोहा मतदारसंघातील शेवटचे गाव म्हणजेच फुलवळ आहे. इथून मुखेड मतदारसंघ लागतो. या भागातली जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे मत काय आहेत, सर्वसामान्याचे प्रश्न काय आहेत, आपण जाणून घेऊयात. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सचिन तुपेकर.
तुपेकर. अच्छा, काय व्यवसाय आपलं?
आपलं वार म्हणजे याच्यासाठी विचारायला ना तुम्ही इलेक्शनसाठी.
हां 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 एकनाथ पवार.
पवार साहेबाचं आहे. एकनाथदादा पवारसाठी.
बरं बरं, ठरले काय तुम्ही लगेच म्हणल्या?
नाही नाही, खरंच चालू आहे. वारं जे आहे त्याच्याबद्दल बोललो मी.
खरंच आहे?
बिलकुल.
बरं, काय नाव आहे तुमचं?
सुरेंद्र चावरे.
काय करता आपण व्यवसाय?
काय नाही, साधारण कामगार.
हा,
आमच्या एका मतानं काय होतंय?
म्हणजे खरंच वारं चालू आहे.
वारं चालू आहे म्हणून बोललो मी.
बरं बरं बरं. काय मित्रा, काय नाव आहे तुझं?
विकास बनसोडे.
बनसोडे. बरं, कुठं निघाला गाडी आपली आहे?
गाडी माझी नाही.
बरं, कुठं जाऊ लागल्या?
कुठं नाही, बस स्टॉप आलं.
हा?
बस स्टँडला चालू म्हणलं.
बरं बरं बरं. काय आता निवडणूक आहे, वातावरण काय आहे गावामध्ये?
काय आता सगळीकडे वातावरण तर सध्या प्रतापराव पाटलाचं चालू आहे.
चिखलीकरांचं. बरोबर. अनेक जण आपल्या सोबत आहेत. सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेच्या मनातील आमदार कोण आहे, काय प्रश्न आहेत फुलवडकरांचे? काय नाव आहे तुमचं?
अजय गोदने.
अच्छा, काय करता आपण?
मी शिक्षण करतो.
शिक्षक चालू आहे. बरोबर. काय करायला डिग्री? डिप्लोमा.
डिप्लोमा.
काय आता निवडणूक आहे, नेते येत असतील गावामध्ये?
हो, चालणारच किती आता.
काय नेते काय म्हणाले?
निवडणूक म्हणल्यावरती प्रत्येक जण आश्वासन देणार, हे करतो ते करतो करणार, त्या पद्धतीने ते प्रत्येक जण सांगणार.
बरं. कोणाचं आहे वारा गावामध्ये?
वारा म्हणून सांगू शकत नाही, प्रत्येक जण समान आहे बघा सध्या तरी.
कोणाकोणामध्ये आहे लढत?
लढत सध्या आहे इथं प्रतापराव पाटील चिखलीकर, मशालचे पवारसाहेब आणि एक आपले श्यामसुंदर मॅडम.
तिघामध्ये लढत आहे.
तिघांमध्ये लढत आहे बघ गावामध्ये. बरं, गावाच्या परिसरामध्ये जे चालू आहे वातावरण ते सांगतो मी.
परिसरामध्ये असं चालू वातावरण चालू आहे. काय नाव आहे बा तुमचं? नाव काय आपलं?
बापूराव.
बरोबर. कुठले आपण, इथलेच प्रॉपर? बरं. काय आता निवांत. काय नेते आले की नाही गावामध्ये?
हा,
गावात नेते आलेत की नाही पुढारी?
यावे.
काय म्हणायत?
काय म्हणाले, मध्य काय
हा, मध्यम आहे. कोणाचं आहे वारा गावामध्ये?
दादा, काय मला समजून झालं बाबा.
समजा गेले. कोण कोण आहेत रिंगणामध्ये? चर्चेत कोण आहेत?
ती बाई आहे.
बाई, अजून?
धोंडे सर आहे.
धोंडे सर. हा, दोघांचं नाव यायले समोर. बरं. सर्वसामान्य जनता काय विचार करते? काय नाव आपलं?
शेख सादक.
आता कुठं आपण राहून रहिवासी?
फुलवळ.
फुलवळ. काय काय गावामध्ये यायले की नाही नेते?
यालेत ना, भरपूर यालेत चलेत.
काय म्हणाले? काय म्हणाले?
काय म्हणायचं, मतदान करा.
हा,
हा.
काय मुद्दे, प्रश्न काय माहिती तुम्हाला, काय देतो, काय घेतो, काय करतो?
तसं काय नाही, काय घेतो काय देतो असं काही म्हणणं गेलं.
विकासावर काय बोलणार गेले?
विकासावर बोलाले, समजा विकास हे करू ते करू, समजा जण आले सांगून चले.
कोणाचं आहे वारं गावामध्ये?
वारा प्रताप पाटील चिखलीकर. हा, चिखलीकर निवडून 100% येणार, काळ्या दगडावर सिरियस आहे.
चिखलीकरांचं वारं आहे. येतील निवडून? बरं, अच्छा. काय नाव आपलं?
शेख इस्माईल.
इस्माईल साहेब, काय करता आपण?
मी टेलर काम.
टेलर काम. काय आता निवडणूक आहे, कोणाचं आहे हवा, कोणाची आहे गावामध्ये?
सध्या हवा प्रतापराव पाटील चिखलीकराची आहे.
चिखलीकरांची आहे. अच्छा, काय नाव आपलं?
पठाण चांदपाशा महबूब.
अच्छा, मुस्लिम समाज बराच आहे वाटायला इथं.
बरं आहे, बरं आहे.
काय परिस्थिती गावामध्ये निवडणुकीची?
गावामध्ये बरेचसे आहेत नेते येणारे जाणारे आहेत. त्यापैकी प्रतापराव पाटील बी बरं आहे. बरेचसे मतं मुस्लिमचे मतं त्याच्याकडे आहेत, चिखलीकडे जातील.
चिखलीकरकडे जातील. युतीचे उमेदवार आहेत ते,
तर युतीचे काही मुसलमानाचे मतं, काही तुरळक मतं एकनाथ दादाकडे बी जातील.
असं बोललं जातं की मुस्लिम समाज महाविकास आघाडीकडे जाणार आहे.
हां, नाही, असं काय तसं निश्चित नाही.
नाही तसं काही?
नाही, तसं काही निश्चित नाही.
बरं, अच्छा.
हां.
सर्वसामान्य जनता काय विचार करते? हा कंधार तालुक्यातील मोठा गाव आहे सर्कल म्हणून फुलवळ. सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे, जनतेचे प्रश्न काय आहेत, हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. गावामध्ये अनेक जण आहेत. काय जाम खायला कसं गोड आहे?
गोड आहे जाम.
घ्यायचं की का खाऊन बघायला?
नाही, मित्रापैकी आमच्या दोस्ताना चलत राहते.
चलत राहते. आता धंदा आहे त्यांचा, असं कसं खाल्यावर जमल काय?
हा. नाही नाही, 10 रुपये दिलेत ना.
दिले काय? बरं बरं बरं.
हा.
जाम गोड आहेत. नेते आलेत की नाही गोड बोलायला?
गोड तर सारेच आलेत ना नेते.
गोड बोलायला की कसं बोलायचं?
गोडच बोलणार आहेत आता हे 10 दिवस.
हां, 10 दिवस गोड बोलणार आहेत, नंतर?
हा, नंतर काय 5 वर्ष काचवरी करून पळणार आहेत.
बरं.
हा.
काय कोणाचं आहे हवा, कोणाची आहे गावामध्ये?
हवा तर आता सध्या जातीवाद चालू आहे, जातीवादावर चालू आहे.
बरं, कोणता जरांगे फॅक्टर, OBC factor
Jarange OBC, हिंदू मुस्लिम काही नाही आपल्या इथं.
का हिंदू मुस्लिम? जरांगे OBC.
Jarange OBC, पुन्हा मराठा ओबीसी.
काय कोण राहील वर्चस्व?
वर्चस्व राहील वंचितचं राहील, वंचितचं राहील.
वंचित राहील. बरं, काय नाव आपलं?
संतोष बनसोडे.
पंचोडे साहेब, काय करता तुम्ही?
मी OFC line, cable लाईनला हो बघा,
बरं, काय आता इथलेच असेल तुम्ही रहिवासी?
प्रॉपर इथला.
बरं बरं. कसं आहे वातावरण, हवा कोणाची आहे निवडणुकीची?
हवा काय नाही बघा, हवा ती आताच काय करणार, लास्टला कळते हवा, आखरीला ती कळते गावापर्यंत.
बरं, कसं कळते ती?
आता पैसा सुटते हो काय जणाचा, तर हवा कळती. उगाच 4 दिवस असं केल्यानं होईना, लोकांचे पैसे खाऊन मतं गेल्यानं होत नाही सगळ्या गोष्टी.
अरे हां,
लास्टला सगळ्या मॅनेज होतात आता गोष्टी पर वरच्या वरच्या लेवलला.
बरं. चर्चा तर कशी आहे बरं, कोणाकोणामध्ये लढत आहे काय नाही?
लढत तरुण उमेदवार बक्कळी बसले बाबा, 5-6 मजा मतानं.
हां,
त्याच्यापैकी तगड्या 2-3च पार्ट्या आता.
कसं राहील, तिरंगी चौरंगी राहील की दुरंगी राहील?
चौरंगी चौरंगी.
कोण कोण राहील चौरंगीमध्ये?
प्रतापराव पाटील राहतील 1 नंबर, 2 नंबर राहतील आपले आशाताई, 3 नंबर राहतील पवार साहेब, त्याच्यानंतर राहतील बघा वंचितचे शिवाभाऊ आणि धोंडे साहेब.
हां हां हां, शिवाभाऊ. अशी चौरंगी राहील, दोन्ही राहील, पंचरंगी राहील ना निवडणूक.
धोंडे साहेब पंचरंगी.
काय नाव आहे तुमचं?
सूर्यकांत मो कंपनी.
कुठं इथेच राहता की? काय गावामध्ये परिस्थिती, नेते आलेत की नाही?
हा, यायलेत बघा.
काय माहित नेते?
काय ना बघा, आता आले त्याला हे करीत राहा ते.
बरं, स्वागत आले त्याचं स्वागत आहे.
हो.
वारं कोणाचं आहे गावामध्ये?
आता प्रत्येकाचंच आहे बघा.
प्रत्येकाचंच आहे. चौफेर वार आहे, चौफेर वारा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काय नाव आहे तुमचं? अनेक अनेक जण आहेत आपल्या सोबत. गावातल्या मुख्य चौकामध्ये सलूनची दुकान आहे, इथं सर्व गावाची खबर राहते असं बोललं जातं.
बरोबर आहे साहेब.
काय खबर, ताजा खबर?
ताजा खबर काय साहेब, इलेक्शनचं वार चालू आहे. प्रत्येकी वाटाघाटी होऊनच मतदान पडणार आहे. थोडं बहुत
काय मुद्दे आहेत बरं आता गावामध्ये सध्या राजकारणामध्ये कशावर राजकारण सुरू आहे?
ओबीसी.
जातीवर राजकारण सुरू आहे.
जातीवर राजकारण.
ओबीसी विरुद्ध मराठा.
मराठा.
कशी राहील परिस्थिती गावामध्ये? झुकतं माप कोणाला राहील?
मराठा पण समाज फार कमी आहे, पण जोर जास्त आहे.
अच्छा, हा. समाज कमी आहे, जोर जास्त झाला.
समाज कमी आहे, जोर जास्त आहे. लिंगायत समाज जास्त आहे. मतदान हे त्याला थोडंसं झुकतं पडल, पण ओबीसीला मतदान, सुरनरला मतदान चांगल्यापैकी होईल असं.
वारं कोणाचं आहे गावामध्ये?
मधून वारं सुरनरचं आहे.
मधून वारं.
हा.
वरून?
वरून धोंडे.
मधून सुरनर, वरून धोंडे.
वरून धोंडे.
काय तुमचं काम अडविले आम्ही?
नाही नाही साहेब, काम
ते नाही म्हणता माझी दाढी करायची.
नाही हो द्या, हो द्या आता आम्हाला.
काय आपण इथलेच असाल तुम्ही?
हो, इथले इथले.
काय नाव आहे तुमचं?
भास्कर मुंडे आहे.
काय वारं कोणाचं आहे?
असंच आहे, ओबीसी हे ते.
तेच आहे काय? आपलं काय नाव?
बापूराव माधव मुंडे.
बरं, कसं आहे वारं?
वारं तर अशा बऱ्यापैकी चाललेलं आहे. ओबीसीच नेता निवडून या ठिकाणी लोहा खंदार तालुक्यामध्ये आमदार होईल.
ओबीसीचे तीन चेहरे झालेत आता.
तिन्हीपैकी सोरनर, प्राध्यापक मनोहर धोंडे या दोघांपैकी कोणी ना कोणी एक जण आमदार होणारच आहे.
दोघांची लढत राहील.
हा, दोघांची लढत राहील.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव जैनुद्दीन आहे साहेब.
बरोबर, इथेच राहता का तुम्ही?
हो, इथले.
काय परिस्थिती आहे आता, समाज कुणीकडे आहे आपला?
आता आमचा समाज काही बघा, पहिल्यापासूनच काँग्रेसला मतदान टाकीत आलेली माणसं.
बरं.
आता या मशालीला मतदान टाकावं म्हणायची अपेक्षा आहे बघा साहेब.
समाज म्हणाले का?
हो.
असं बोलत प्रताप पाटीलच्या मागे राहते मुस्लिम समाज.
आता प्रताप पाटलाच्या मागं होत्या इतके दिवस, आता प्रताप पाटील कोणीकडे बी पळाले साहेब. प्रताप पाटलाच्या मागं पळायच्या बघ्या या मशालीला मतदान टाकावं म्हणायची इच्छा आहे बघा.
काय चाललंय, काय नाव आपलं?
सोपान मुंडे.
कुठे इथंच राहता?
नाही, मुंडेवाडी.
मुंडेवाडी लोह्यातच येते किती?
हा, नाही.
काय वाडीमध्ये कसं की वारा कुणाचं आहे?
बरं, ओबीसी.
ओबीसी. कोण आहे ओबीसी मध्ये चेहरा?
सुरनर.
सुरनर चालतील का जोऱ्यात? गाववाडी तांड्यावर सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्यांचे मत काय आहेत, सामान्य जनतेचे मुद्दे काय आहेत? निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. काय नाव आपलं?
नागोराव रामा कंदारे.
कंदारे साहेब, कुठं राहता?
कंदारेवाडी.
कंदारेवाडी. कसं आहे वाडीमध्ये, कोणाचं आहे हवा?
हो, जुन्नर साहेबाचे आहे.
जुन्नर सुरनर साहेबाची.
जुन्नर साहेब.
अच्छा, कसं काय म्हणजे ओबीसी मराठा ह्याच्यामुळंच?
ओबीसीमुळं.
अच्छा, येतील का निवडून सुरनर साहेब?
आता वारं तर चालले सध्या.
बरोबर. काय ना आपलं?
रत्नाकर विठ्ठल मग.
आपलं दुकान आहे वाडाले?
हो.
चौकात दुकान आहे, बरेचसे लोक येतात, चौकात थांबतात, निवडणुकीचे गोष्टी गप्पा होत राहतात.
येतात येतात. हो, होतात ना.
कोणाचा आहे वारं काय माहित लोक?
आमच्या इथं तर सध्या आशाताई आणि हे चालत प्रताप पाटील.
बहीण भावाचंच लागल?
हो, दोघांचीच लागल इथं.
दोघाचीच लागेल इथं? तिसरं नाही समजा गावामध्ये.
आता तिसरं बघू काय होते ते.
म्हणजे खरी लढत दोघांमध्ये.
हा, लढत दोघांमध्ये चालत.
गाववाडी तांड्याची जनता काय विचार करते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश. सर, काय नाव आपलं?
अमीर.
अमित मिया. काय करता आपण व्यवसाय?
केलं.
काय लाईट बिल भरून आल्या?
नाही, औषध आणायला त्याला.
बरोबर बरोबर. काय आता निवडणूक आहे, नेते आलेत की गावात?
आलेच का आता संध्याकाळी येणार का कोण कोण म्हणाले.
बरं बरोबर. कोणाचं आहे वारं गावामध्ये?
वार
हा, हवा
ज्यानं पैसे फेकल त्याला
कोण फेकणार आहे पैसे?
कोण आहे काही म्हणाले ते आता काही ते आहे का हे औषध आहे काय?
तरी पण
औषध आहे. हा,
औषधाबरोबर आम्हालाही सांगा काय कोणाचं आहे वारं?
वार नाही, मी गावातच नव्हतो बघा.
न आता ते कानावर येते गोष्टी, काय म्हणतात लोक काय नाही.
विचारा हा.
औषध आहे की नाही? आहे की नाही औषध?
नाही नाही
नाही म्हणा, तुमचं काम झालं नाही, आमचं काम करा.
नाही, तुमचं काम विचारा दुसऱ्याला, आम्ही सरकारी कर्मचारी आहोत, काय बोलावं आता.
कसं आहे? बरं बरं बरं. तुमचं
आम्हाला भला शेताला.
बरं बरं. काय कुठे दौरा, कुठं निघाला?
घरला.
घरला. कुठून आलात?
गावातले सगळे.
बरं बरं. काय आता निवडणूक यायली, मग नेते यायलेत की नाही?
हे ना.
काय माहित नेते?
काय नाही, प्रचार करायला चांगला.
काय मुद्दे काय आहेत आपल्या गावामध्ये, काय प्रश्न काय आहेत?
आमच्या गावामध्ये भरपूर समस्या आहेत साहेब.
हां, काय काय समस्या आहेत?
आश्वासनं देतात आमच्या गावामध्ये.
हां,
बँक सेवा नाही, आरोग्य सेवा नाही, शिक्षण नाही, रस्ते नाही, मूलभूत सुविधा कुठल्याच प्रकारच्या नाहीत साहेब.
मूलभूत सुविधा नाहीत,
जुन्या गावात माणसं राहतात, इकडे जायला रस्ता नाही.
रस्ता बी नाहीत.
नेते येतात, आश्वासन ज्येष्ठ नागरिकांकडून घ्या सर.
बोलले बोलले. आता वारं कोणाचं आहे आता काय माहित गावातले लोक?
सध्या वारं वगैरे काही नाही साहेब.
हवा महाविकास आघाडी, युती, ओबीसी, जरांगे.
आमच्या गावाला नाही सर. नाही, असं अशा पद्धत अशा पद्धतीचं काय
होय,
नाही नाही, गावामध्ये कोणत्याही फॅक्टरी नाही. काहीच सांगणार मतदान आता शेवटच्या दिवशी.
काहीच नाही.
मतदान सांगत नाही साहेब. आम्हाला
मग कसं कसं आहे गावातला एखादी प्रमुख माणूस सांगतो काय
आम्हाला आमच्या मूलभूत गरजा पूर्ण पाहिजे साहेब.
मूलभूत गरजा झाले नाहीत.
आहे का? आमचं गाव सर्कलचं गाव आहे, 15-20 हजार वोटिंग आहे.
हां हां,
बघा, बस स्टॉपला लघवी करायला जागा आहे का?
रस्ता तर चांगला झाला तुमच्या राज्यमार्गावर गाव आलेला आहे,
इथं योगा पब्लिक बसली लघवीसाठी आहे, लेडीजसाठी, पुरुष शौचालय नाही, बस स्टॉप आहे का?
शौचालय नाही.
नाही. बँक सेवा आहे का? नाही. प्राथमिक आरोग्य केंद्र
आतापर्यंत आमदारांनी काय केलं नाही का?
आता दिसायले ना साहेब तुम्हाला समोरच. केलेच कामं करतात, पण आमच्याकडे कुठल्याच प्रकारचं लक्ष नाही साहेब.
थोडं थोडं करायला ते म्हणजे ठीक आहे.
लक्ष नाही समजा.
कामं करतात.
मग आता लक्ष देणारं कोण आहे वाटते, कोण आहे उमेदवार आपला आता 10 पैकी 13 पैकी?
आता असं काही सांगता येत नाही सर.
काही सांगता येत नाही.
गाववाडी तांड्यावरची जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न काय आहेत, निवडणूक ही जी निवडणूक आहे विधानसभेची कोणत्या दिशेने जात आहे हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत.